मी माझ्या पास्ट लाईफमध्ये मी पाहिलं की मी आई-वडिलांना घराबाहेर काढलंय. प्रचंड वाईट कर्म दिसले माझे स्वतःचे. मागच्या जन्मात मला स्पष्ट दिसलं की मी त्यांना घराबाहेर काढले. म्हणजे जी पण एक व्यक्ती मला वडील म्हणून दिसली त्या व्यक्तीला मी अक्षरशः हात धरून घराबाहेर काढलेलं आहे. तर
वर्तमान आयुष्यात काय परिणाम आहे त्याचा?
कधीच वडिलांचं प्रेम मिळालं नाही, कधीच नाही, आठवले पण नाही.
येस, कधीच नाही.
म्हणजे तीन वर्षाची असतानाच पासूनच मला पहिले दोन मिनिटं मी जेव्हा तुम्ही ट्रान्समधून बाहेर आली तेव्हा मला असं वाटत होतं की हे मी कदाचित इमॅजिन केलंय. पण मी जेव्हा शांत झाल्यानंतर मी विचार केला की नाही, ही इमॅजिनेशन नाहीये, हे चेहरे हे सगळे इमॅजिनेशन नाहीये.
येस येस, एक्झॅक्टली. राहिलेल्या कर्मांची तुम्हाला आता उर्वरित कर्मांची माफी मागायची आहे. ते कर्म आपल्याला कट करावं लागणार. माहीत नाही मला कितपत कट ऑफ कर केल्या जाईल. माझे प्रयत्न असतील पूर्णपणे, त्या अर्थी तुमच्या आयुष्यातला त्रास कमी होईल आणखी. ठीक आहे ना? नाही ते कर्म पुढील आयुष्यासाठी परत कॅरी ऑन होऊ नये.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दाखवल्याप्रमाणे रिलेटेड व्हिडिओला क्लिक करा.